आजची जी घटना घडली, खरं तर दुर्दैवी घटना म्हणायला लागेल आणि खूप वाईट. जुन्नर तालुक्यात जी परिस्थिती निर्माण झाली, बिबट्यांचे हल्ले दिवसेंदिवस जे वाढतात आहे, दर 15 दिवसाला आज जर आमच्या मुलांचा जीव जात असेल तर सगळ्या सर्वसामान्य जुन्नरकरांच्या मनात ही भीती आहे, शेतकऱ्यांच्या मनात भीती आहे की आम्ही नेमकं जगायचं कसं. आज आमच्या लेकरांचे जर बळी जात असतील, आज खरं तर आपण पाहिलंय की 8 ते 9 वर्षाचा जो लहान मुलगा आहे त्याचा आज जो बळी गेला आहे, जो जीव गेला आहे, आज त्याची 3 वर्षाची लहान बहीण आहे. कालपर्यंत दोघं भावंड ही जी खेळत होती एकत्र, आज ती बहीण विचारते माझा दादा कुठे आहे? म्हणजे काय बोलायचं आपण, निशब्द आहे खरं तर. म्हणजे काय त्या कुटुंबाच्या दुःखाच्या भावना किंवा काय याचा कोण नेमकं गांभीर्याने विचार करणार, कोण आमच्या माय माऊलींच्या डोळ्यातील अश्रू पुसणार? खरं तर अनेक प्रश्न खरं तर आपल्या तालुक्यात निर्माण झालेत आणि बिबट्यांच्या बाबत खरं तर या सरकारला पण गांभीर्य नाही, लोकप्रतिनिधी पण खरं तर त्या गांभीर्याने हा प्रश्न त्या ठिकाणी त्या पद्धतीने मांडतात का नाही हा पण आता एक प्रश्न आहे. कारण बाकीचे सरकारला बाकीचे इव्हेंट करायला वेळ आहे, बाकीच्या योजनांचा इव्हेंट करायला वेळ आहे, गुलाबी सगळीकडे गुलाबी रंग लावून ठेवला आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टीला वेळ आहे ना हो. पण आज आमच्या जुन्नर तालुक्यात इतक्या लोकांचे जीव गेले, तुम्ही ऑब्झर्व करा की एका वर्षभरात इतके हल्ले झाले, इतके प्रत्येक आळ्याची घटना असेल, उंबरची घटना असेल, काळवाडीची घटना असेल, ठिकठिकाणी आमच्या मुलांचे जीव गेले तो. आणि तरी पण हे शासन जर गांभीर्याने घेत नसेल आणि एका वर्षात वन विभागाच्या मंत्र्यांनी एकदा पण व्हिजिट केली नाही, अशी एखादी कुठे जर दुर्दैवी घटना घडली तर मंत्री तिथे जाऊन जात असतात. आणि आजही जुन्नर तालुक्यात एकही मंत्री या ठिकाणी ही परिस्थिती समजून घ्यायला आला नाही की पाहायला आला नाही. हे शासन फक्त इव्हेंटबाजी सरकार आहे आणि यांना कुठल्याच प्रकारचं गांभीर्य नाही. आज खरं तर खासदार साहेब पण नसबंदीची इतके दिवस संसदेत मागणी करतात आहे आणि त्या पद्धतीने केंद्र सरकारने पण हा प्रस्ताव पाठवलेला कळतोय, परंतु हे नेमकं अडलंय कुठं, राज्य सरकार नेमकं राजकारण करतं काय, असं सगळ्या सर्वसामान्यांना प्रश्न पडलेला आहे. आणि खरोखर आजची खरं तर घटना फार दुर्दैवी आहे, म्हणजे हे दुःख कधीच भरून नाही येणार आहे. किती जरी आपण शासनाने किती जरी आर्थिक स्वरूपात जरी मदत केली तरी साहेब लहान मुलाचा आमचा जीव येणार नाही आणि खरोखर आता आम्ही घाबरून राहायला लागलोय. आणि जुन्नर तालुक्यात येणारे जे पाहुणे आहेत किंवा पाहुण्यांची मुलं आहेत, मध्ये काळवाडीला जी घटना घडली, म्हणजे जुन्नर तालुक्यात आता नेमकं पाहुण्यांनी यायचं का नाही हा पण प्रश्न उभा राहिला आहे. कारण इतकी बिबट्यांची संख्या वाढली आणि वन विभाग नेमकं काय करते? ज्यावेळेस अशी घटना घडतात त्यावेळेस सगळे वन विभाग त्या ठिकाणी धावून जात असतात, पण इतर वेळेस नेमकं वन विभाग काय करते हा पण एक प्रश्न निर्माण झालाय. कारण हा एक म्हणजे सर्वसामान्याला हा पडलेला प्रश्न आहे. जर बिबट्याचा मानवावर जर हल्ला वाढला असेल आणि बिबट्याचा आणि मानवाचा संघर्ष उभा राहिला असेल, म्हणजे याचा अर्थ हा कॉमन सेन्सचा भाग आहे की बिबट्याचं खाद्य संपत चाललंय. मग बिबट्याचं खाद्य संपत जर चाललंय, त्याला जे नॅचरल पद्धतीने खाणं लागतंय ते जर संपत चाललं असेल आणि तरी पण वन विभाग नेमकं करतंय काय? का ते बिबट्यांचं एकीकडं त्यांनी जर
वन विभागाचे लोक म्हणतात की आम्ही पिंजरे लावतो, बिबट्याने हल्ला केला तर पकडून आणतो, मदत देतो.
साहेब पिंजरे लावणं, साहेब पिंजरं लावणं ही उपाययोजना नाही. मदत देणं, तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही, आमच्या लहान लेकरांचे बळी गेलेत, जीव गेलेत, म्हणजे तुम्ही काय आमच्यावर उपकार करता काय? सगळ्यात महत्वाची गोष्ट की मी मागाशी पण ही भावना मांडली की जर एकीकडं एखाद्या माणसाने जर एखादी जर घटना एखाद्या माणसाकडून घडली, कशी मारहाणीची घडू द्या, कसली घडू द्या, तर त्याला लगेच पोलीस शासन करतात, त्याला अरेस्ट करतात, कोर्टात जातात. त्याचा जर गंभीर गुन्हा असेल तर त्याला तिथं फाशी दिली जाते, जन्मठेप दिली जाते. मग नेमकं बिबट्याला काय आहे तुम्ही ऑब्झर्व करा ना. फक्त जर वन्यजीव कायद्यामध्ये जर आपण सगळेजण अडकलो असेल तर या बिबट्याचा त्या पद्धतीने एन्काउंटर केलं पाहिजे ना. काल आपण पाहिलं की बदलापूरच्या घटनेत अक्षय शिंदे जर एन्काउंटर केला जातो, म्हणजे इकडे बिबट्या लहान मुलांचा बळी घेतोय, तोच बिबट्या तुम्ही तिकडे दुसरीकडे नेऊन सोडताय, परत तोच बिबट्या लहान मुलांचा बळी घ्यायला हजर आहे, म्हणजे गुन्हेगार तुम्ही मोकट सोडताय ना. तुम्ही आम्हाला एकतर परवानगी द्या. बऱ्याच दिवसापासून जी मागणी होती की मेंढपाळ मुलांना किंवा शेतकऱ्यांना बंदुकी दिल्या पाहिजे संरक्षणासाठी, काहीच नाही हो. वन विभाग काहीच करत नाही, नाही लोकप्रतिनिधी करत नाही, शासन करत, सरकार करत, याचं गांभीर्य कुणाला नाही.
तर लोकप्रतिनिधी तर म्हणतात मी अजितदादांच्या दालनामध्ये त्यांची वाट पाहतोय, हा प्रश्न मांडणार आहे.
काय खरं तर आमदार साहेबांनी, माझं तर म्हणणं आहे, बाकीचं ते अजितदादांचे जे काही इव्हेंट चाललेत याच्यातून त्यांनी खरं तर वेळ काढून या सगळ्या गोष्टीकडे वेळ दिला पाहिजे की तालुक्यात खरोखर गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे, त्या पद्धतीने हा खरोखर प्रश्न मांडला पाहिजे. माझं तर म्हणणं आहे सगळ्यांनी राजकारण बाजूला ठेवून, सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून सगळ्यांनी या सरकारच्या दारात जाऊन बसलं पाहिजे. किंवा जुन्नर तालुक्यातील आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आली, कारण अजून किती दिवस आम्ही बळींची वाट पाहणार ना हो?
आता अनेक घटना घडतात दर महिन्याला का होईना कुठंतरी आपल्या जुन्नर आंबेगाव शिरूर पट्ट्यामध्ये कुणाचा ना कुणाचा जीव जातोय, पण तशा पद्धतीचा उद्रेक होत नाही, त्यामुळे हे वन खातं स्वस्त बसू नये किंवा प्रशासन स्वस्त बसू नये असं वाटतं.
म्हणजे जर काय करायचं असेल तर उद्रेक झालाच पाहिजे असं जर त्या विभागाला वाटत असेल किंवा शासनाला वाटत असेल तर हा नक्कीच उद्रेक होईल. पण तुम्ही का उद्रेकाची वाट पाहताय, का लोकांचा अंत पाहताय, अजून किती जणांचे बळी घेणार आहे तेव्हा मग या सगळ्या गोष्टी होणार आहे. हे वाईट आहे हो, खरोखर वाईट परिस्थिती आहे. मग ज्या कुटुंबात ज्या लहान लेकराचा बळी जातो त्या कुटुंबाची काय अवस्था आहे हो?
आता आपले
कालपर्यंत जे लहान मूल तुमच्या घरात खेळलेलं असतं, त्या ठिकाणी कुटुंबात वावरलेलं असतं, ह्या न भरून येणार आठवणी साहेब. एखाद्याचं लहान लेकरू ज्यावेळेस जातं त्या कुटुंबात अवस्था बघा. आज ज्यावेळेस एखादा म्हातारा माणूस आजारी पडून ज्यावेळेस जातो त्यावेळेसची मानसिकता वेगळी असते, पण अशी लहान मुलाच्या बाबत जर घटना घडली, कालपर्यंत अंगणात खेळत असणारं बाळ, कालपर्यंत एकत्र भावंडा खेळत असणारं जर आपला दादा आपला भाऊ जर अशा घटनेत जर एकदम नाहीसा होत असेल, त्याचा बळी जात असेल, काय म्हणजे याच्यात काय करणार होते कुटुंब, हातबल झालेत सगळे लोक.
लोकप्रतिनिधींनी कशी भूमिका घेतली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
खरं तर आमदार साहेबांनी इतकी स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे. हा माझा आमदारकीचा राजीनामा, जर तुम्हाला आमच्या जुन्नर तालुक्यात लक्ष द्यायला जर वेळ नसेल, जर तुम्हाला आमच्या जुन्नर तालुक्यात यायला जर वेळ नसेल, हा माझ्या आमदारकीचा राजीनामा. ही आमदारकी मी म्हणजे सांगायचा मुद्दा काय, इतक्यापर्यंत गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे की खरोखर म्हणजे ते त्यांना सल्ला द्यायला मी इतका मोठा नाही, परंतु आमदार म्हणून आपली एक जबाबदारी आहे. आपण लोकप्रतिनिधी आहे, तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहोत आणि आपल्या तालुक्यात जर असे असंख्य मुलांचे जीव जात असतील, खरोखर म्हणजे फार वाईट वाटतं मला याच्यात. खरं तर असं बोलून किंवा काय, खरं तर कुठं राजकारण आणायचं नाही, परंतु खरोखर त्या पद्धतीने तो अवेअरनेस पाहिजे. त्या ठिकाणी वनमंत्री असतील किंवा पालकमंत्री असेल, पालकमंत्री समजा पालकमंत्र्यांनी काय केलं मला सांगा, वर्षभरात इतक्या बिबट्यांच्या हल्ल्यात इतके जणांचे जीव गेले, काय केले पालकमंत्र्यांनी? पालकमंत्री आले,
निधी देतो, पिंजरे लावायला निधी दिलो, कॅमेरा घ्यायला निधी दिले असं आमदार म्हणतात.
साहेब, पालकमंत्री ज्यावेळेस तालुक्यात येतात त्यावेळेस हे सगळे गुलाबी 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 सगळं वातावरण. ठीक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, गुलाबी करा, अजून काय करा, पण याच्याबाबत जर म्हणजे हे करत असताना इथं परिस्थिती नेमकी काय आहे, इथला प्रश्न नेमका काय आहे, हा पण प्रश्न समजून घेतला पाहिजे. आज सर्पदंशाचं प्रमाण तालुक्यात वाढलंय, आज बिबट्याचं प्रमाण तर इतकं वाढलंय. आणि आज मला सांगा, वन विभागाला हे काही जड नाही हो, जर सगळ्यांनी ठरवलं ना. मला एक सांगा, मध्यंतरी 10 बिबटे गुजरातला पाठवले, त्याची इतकी मोठी जाहिरात केली, बघा हे आमचं यश, हे आमचं यश, हे लोकप्रतिनिधींचं यश, हे वन विभागाचं यश. मग 10 बिबटे पाठवून नेमकं काय साध्य झालंय? तुम्ही आमच्या काय तोंडाला पानं पुसलीत का? जुन्नर तालुक्याच्या तोंडाला नेमकी पानं पुसलीत का काय? असा एक प्रश्न निर्माण होतो की 10 बिबटे पाठवून नेमकं काय साध्य केलंय? तुम्हाला पाठवायचे ना तर सगळे बिबटे पाठवा, एकदाच हे बिबटे पकडा आणि सगळे पाठवा. कारण हा संघर्ष इतका आता अटीतटीला गेलाय, ही भयानक परिस्थिती निर्माण झाली. उद्या शेतकरी कुऱ्हाड काढल्याशिवाय राहणार नाही, इतकी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे किती जीव घ्यायचे अजून आणि किती आम्ही वाट पाहिजे? अंत पाहू नका, खरं तर अंत पाहिलाय आता, असंच झाले सगळी परिस्थिती.